तर मित्रांनो, तुमचा हे यूट्यूबवर चॅनल आहे आणि तुमचा चॅनल अजून मोनेटाईज झालेला नाही. यूट्यूब चॅनलवरती खरंच पेमेंट येतो का आणि हा पेमेंट आपल्या बँक खात्यावरती खरंच येतो का? तर तुमच्या मनामध्ये अशा अनेक शंका असतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सगळी सविस्तर माहिती पाहू की खरंच आपला पेमेंट, यूट्यूबचा पेमेंट हा आपल्या बँक खात्यामध्ये येतो आणि यूट्यूबचा पेमेंट आपल्याला कधी येतो, तर आपण याविषयी सगळीच माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहा मित्रांनो, यूट्यूबचं पेमेंट येण्यासाठी आपला चॅनल हा मोनोटाईज असावा लागतो. मोनोटाईज झाल्यानंतरच मग आपल्याला यूट्यूबचं पेमेंट भेटतं. परंतु मित्रांनो, यूट्यूबचं पेमेंट भेटण्यासाठी आपल्याला आधी खूप मेहनत करावी लागते. तर चॅनल मोनोटाईज करण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. तर चॅनल बनवल्यानंतर आपल्याला व्हिडिओ अपलोड करावे लागतात, व्हिडिओ शूट करावे लागतात आणि एडिटिंग करावे लागतात आणि त्यानंतर मग आपल्याला चॅनलवरती अपलोड करावे लागतात. वॉच टाईम आणि सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानंतर मग आपला चॅनल हा मोनोटाईज केला जातो. आणि मित्रांनो, मोनोटाईज करण्यासाठी आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास कंप्लीट असावे लागतात. तर एवढं कंप्लीट झाल्यानंतर मग आपला चॅनल हा मोनोटाईज केला जातो. आणि त्यानंतर मग मित्रांनो, आपले शंभर डॉलर जेव्हा कंप्लीट होतील तर तेव्हा आपला पेमेंट हा येतो आपल्या बँक खात्यावरती. नक्कीच मित्रांनो, शंभर टक्के आपला पेमेंट हा आपल्या बँक खात्यावरती जमा होतो. आणि आपला जर शॉर्ट चॅनल असेल तर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि दहा मिलियन व्ह्यूज, तेही मित्रांनो नव्वद दिवसांमध्ये कंप्लीट करावे लागतात. तर तेव्हा आपला शॉर्ट चॅनल हा मोनोटाईज होतो आणि शॉर्ट चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर सुद्धा आपल्याला अर्निंग होते. परंतु मित्रांनो, शॉर्ट चॅनलमध्ये अर्निंग ही खूप कमी आहे. तर शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज जास्त येतात, परंतु मित्रांनो शॉर्ट व्हिडिओला अर्निंग ही खूप कमी असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवरती चॅनल बनवायचा असेल तर तुम्ही लॉंग व्हिडिओचा चॅनल बनवा, कारण मित्रांनो लॉंग व्हिडिओमध्ये अर्निंग जास्त असते आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अर्निंग कमी असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण यूट्यूबबद्दलची ही थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आपण त्यावरती सुद्धा नक्कीच फुल व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर ही आपण थोडक्यात व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर तुम्हाला यूट्यूबबद्दलची सगळीच माहिती भेटणार आहे, तेव्हा मित्रांनो तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.